तर महायुतीचं जागा वाटप काही ठिकाणी असं काही अडलंय की ते सोडवणं वाटतं तितकं सोपं दिसत नाहीये. हा तिढा सोडवण्यासाठी संकटमोचक अशी ओळख असणाऱ्या गिरीश महाजनांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, मात्र अजूनही त्या दोन जागांवरचा तिढा सुटता सुटत नाहीये. कुठल्या आहेत त्या दोन जागा आणि तिथं नेमका काय पेच झालाय, बघूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
घड्याळाच्या चिन्हावर लढणार का, उदयनराजेंना विचारणा. साताऱ्यावर दादांचा दावा, बिग बॉस समोर पेच. तर उदयनराजे तलवार उपासण्याच्या तयारीत. लोकसभेसाठी भाजपानं दुसरी यादी काढली. महाराष्ट्रातील वीस जणांची नावं जाहीर झाली, मात्र त्या वीस जणांमध्ये उदयनराजेंचं नाव नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असूनही यादीत उदयनराजेंचं नाव का नाही, असा आक्रमक पवित्रा घेत उदयनराजेंच्या समर्थकांनी भाजपला प्रश्न विचारायला सुरुवात केली. माढ्यातील राजकीय गुंतागुंत सोडवण्यात व्यस्त असलेले संकटमोचक गिरीश महाजनांना त्यामुळे साताऱ्याकडे कूच करावी लागली. बंद दाराआड कोणती चर्चा? उदयनराजेंच्या विश्वासातल्या समर्थकांकडून साताऱ्यातल्या राजकीय परिस्थितीचं विश्लेषण करण्यात आलं. साताऱ्यात राजेंसाठी वातावरण अनुकूल असताना उमेदवारी का नाही, असा सवाल महाजनांना विचारण्यात आला. साताऱ्याच्या जागेवर राष्ट्रवादीचा दावा असल्यानं निर्णयाला विलंब झाल्याचं स्पष्टीकरण महाजनांनी दिलं. घड्याळाच्या चिन्हावर महाराज लढतील का, अशी विचारणा देखील महाजनांनी केली. मात्र उदयनराजेंनी कमळ सोडून इतर कोणत्याही चिन्हावर लढण्यास स्पष्ट नकार दिला.
उदयनराजेंचेही ajit pawar गटाशी चांगले संबंध आहेत. मात्र उदयनराजेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या चिन्हावर घेतलेली खासदारकी, मिळवलेली खासदारकी सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे पुन्हा घड्याळाचं चिन्ह घेऊन लढायचं हे उदयनराजे म्हणून त्यांना ते आणि त्यांच्या समर्थकांना मान्य नाही.
एकीकडे उदयनराजे आणि दुसरीकडे ajit pawar. satara मतदारसंघात भाजपाची अशी कोंडी झाली. ajit pawar साताऱ्यावरचा दावा सोडणार का, आणि सोडलाच तर त्याच्या बदल्यात दुसरी मोक्याची जागा मागणार हे नक्की. सध्या मराठा समाजाचा रोष कोणत्याही पक्षाला परवडणारा नाही. उदयनराजे आणि त्यांच्या समर्थकांचा रोष टाळण्यासाठी भाजप अजितदादांशी वाटाघाटी करणार का, या सगळ्या प्रश्नांचा तिढा सुटल्यावरच साताऱ्याचं चित्र स्पष्ट होणार आहे. Sai Sawant, Pudhari news, Satara.